सिद्धार्थ शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले शाळेमध्ये महात्मा फुले शाळेमध्ये काल एक प्रकार जो उघडकीचा चालला आहे तिथल्या अल्पवयीन लहान मुलीवरती तिथल्या एका नाराधर मुख्याध्यापकानं लैंगिक शोषण केल्याची तक्रार आमच्या कानावर ऐकू आले आहे हे अतिशय निंदनीय अतिशय चुकीचा प्रकार आहे शिक्षकी पेशाला काळीमाफासणार हा प्रकार आहे एका शिक्षकावरती विश्व विश्वास ठेवून त्या पालकांनी तिथं मुली पाठवल्या असतील किंवा ते जे पाल्य पाठवले असतील ते सर्व पाल्य सातवीच्या आठवीच्या वर्गाचे असले आहेत आणि त्या आठवीच्या वर्गाच्या असल्या मुलांच्यावरती जो अत्याचार झाला आहे त्या अत्याचाराचा सर्वप्रथम आम्ही एक व्यक्ती म्हणून आणि या सोनमडी गावचा रहिवाशी म्हणून प्रथम सर्वप्रथम निषेध करतो या नारादम शिक्षकाच्या भयंकरता करे जवळजवळ दोन हजार एकपासून आम्ही बघतो मी स्वतः ते मी हा प पाहत आलेलं आहे दोन हजार एकपासून ते आत्तापर्यंत म्हणजे पंचवीस वर्ष ह्या ह्या शिक्षकांना जवळजवळ एक पन्नास बरोबर पकरा केले आहेत आणि हा शिक्षक सदर संस्थेच्या चेअरमनचा सक्का महासभाव आहे सक्का महोत्सव असल्यामुळं त्याच्या प्रत्येक चुकीवरती पांघरून घालण्याचं काम संस्थेने केलेलं आहे आणि संस्थेचे सगळे आर्थिक व्यवहार हा माणूस सांभाळत असल्यामुळं संस्था त्या ह्या शिक्षकाला सांभाळतो आहे आणि हा शिक्षक अतिशय निंदनीय प्रकार ह्या शाळेमध्ये त्या शिक्षकानं चालू केले आहेत तो जिथं जिथं त्यानं काम केलं आहे दोन हजार एकपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत आता जो जो पंचवीस वर्षामध्ये त्याच्या पन्नास ताक्र आहेत पण पन्नास तक्रारी संस्थेने मिटवले आहेत मग ते पैसे देऊन मिटले असतील नोकरी देऊन मिटले असेल किंवा कोणाच्या हातापायाकडून मिटले असतात पण या शिक्षकाचे अतिशय निंदनीय असे प्रकार संस्थेने मिटवून ह्या संस्थेने ह्या शिक्षकाला पाठीशी घालण्याचा प्रकार केला आहे आणि पाठीशी घातलेल्या शिक्षकानं आता या वर्षभरामध्ये गेल्या सनबडी गावामध्ये उच्छाद मांडलेला आहे सनमडी गावामध्ये वास्तविक पात्र सनमिडीची शाळा फक्त सातवीपर्यंत आहे आश्रम शाळा सातवीपर्यंत त्यांची शासनाची मान्यता आहे पण तिथं आठवी नववी आणि दहावीच्या मुली का ठेवल्या हो गेल्या याचं पण उत्तर आम्हाला दिलं गेलं पाहिजे आता त्या मुलींचं नावं आम्हाला इथं घेता येत नाही कारण मुली, मुली आलपळी नाहीत आणि त्या मुलींची नावं घेता येत नाही पण आमच्याकडे सर्व पुरावे आहेत आमच्याकडे रेकॉर्ड आहेत आमच्याकडं व्हिडिओचं तिथले जे सी सी टी व्हीचे रिपोर्ट आहेत ते आहेत तर सदर मुली ज्या मुली सातवीपर्यंत होत्या त्या राहत होत्या ते ठीक आहे पण आठवी नववी दहावीच्या देखील तिथं राहिल्या होत्या त्या मुलींची नावं पण आमच्याकडे आहेत त्या मुलींची गावं आमच्याकडे आहेत आणि त्या मुलींचे सी सी टी व्ही फुटेज पण तिथं पण आहेत आणि माझ्याकडे पण ह्या मोबाईलमध्ये पण आहेत तर त्या मुली इथं का राहत होत्या आणि त्या मुलीला रात्री एक एक वाजेपर्यंत कसलं प्रशिक्षण किंवा कसलं शिक्षण हा मुख्याध्यापक तिथं देत होता याची पण कारण आम्हाला मिळाली पाहिजे सध्याच्या सी सी टी व्हीमध्ये तिथं सी सी टी व्ही चालू असेल बंद असेल आम्हाला माहीत नाही पण तिथला सगळा स्टाफ आहे तिथला जो लहान पहिली दुसरीच्या मुलांनासुद्धा आम्हाला काल सांगितलं एक दुसरी तिसरीच्या मुलांना पण सांगितलं की तिथं काय प्रकार घडत होता आणि मुलींना काय प्रकारची वागणूक दिली जात होती पण मंगळवार सोडीपासून ते आमच्या जत तालुक्यातल्या अनेक गावातली मुलं तिथं राहत होती गरीब मुलं होती गरिबांची मुलं होती ज्यांची मुलं ज्यांच्या आई वडील पालक उसतुडले होते राबत होते त्यांना खाण्यापिण्याची वांदे होते म्हणून त्यांनी हिंदू संस्थेमध्ये टाकलं काही दोन मुलींचे तर ॲडमिशन आहेत जत जतला आश्रम द्यायला आणि ते मुली आहेत आमच्या गावात वर्षभर राहतात आणि त्या मुलींच्या सुद्धा असा काही प्रकार घडला असण्याची शक्यता आहे आता आम्ही ते काहीतरी डायरेक्ट बोलू शकत नाही कारण हे अल्पविधी मुलींचा प्रकार असल्यामुळं आम्ही त्यामध्ये जास्त काय बोलणार नाही तर शासनानं आता आम्ही आमचे नेते आमचे बंधू आमदार गोपीचंद पडक यांच्याकडे आम्ही त्याची रिसर्च तक्रार केली आहे आणि थोड्याच वेळामध्ये आमदार सनमडीमध्ये येणार आहेत समाजकल्याणं अधिकारी पण तिथे आले आमच्या सर्व तक्रारीची शहानिशा करण्यात यावी आणि संबंधित श संस्था आणि संबंधित शिक्षक याच्यावर याच्यावरती कारवाई शासन स्तरावरून व्हावी अशी आम्ही म्हणजे विनंती करतो वास्तविक पत्ता आमच्या सनमडीचे सनमडी भूषण आणि जतचे आमदार माझे आमदार ज्यांनी वीस वर्ष आमदारकी उपभोगली आणि ज्यांनी वीस वर्ष आमच्या समाजाला किंवा या जत तालुक्याला गती देण्याचा प्रयत्न केला असे ते उमाजीबाई सलोणकर यांनी एक चांगला हेतू ठेवून संस्था काढली पण त्यांच्या जाण्यानंतर ह्या संस्थेचा संस्थेमध्ये करोडोचे वारे करोड रुपयांचे वारेनारे करण्यात आले आहेत अतिशय चुकीच्या पद्धतीने भरती केलेल्या आहेत ज्या ज्या शिक्षकांना पाच पाच वर्षे जागा रिक्त ठेवल्या आहेत मुद्दाम आणि त्यांच्या आपण नागपूर धर्तीवरती नागपूरचा जो शाला बनावट शाळांचा आय डीचा जो प्रकार आहे त्या बनावट शाळेत आय डीच्या धर्तीवरती इतर सनमडीमध्ये आणि जर ह्या संस्थेमध्ये हे जे सिद्धार्थ शिक्षण प्रसार मंडळ आहे या संस्थेमध्ये अतिशय चुकीचे प्रकार सगळे झाले आहेत त्याची योग्य ती चौकशी आम्ही आमच्या साहेबांच्या माध्यमातून शासनाला करण्यासाठी आम्ही विनंती करणार आहोत जे एक शिक्षक ज्या पाच वर्षापूर्वी जागा रिक्त झाल्या त्या जागा रिक्त दाखवण्यात गेल्या आणि त्यांना आता ऑर्डर देऊन पाच पाच वर्षाचे पाठिंबाचे पगार आता काढले आहेत त्या शिक्षकाच्याकडे तीस तीस चाळीस लाख रुपये आता घेतले आहेत आणि त्या माध्यमातून त्यांचे पैसे कमवण्याचे मार्ग चालू हेच काम ते तिथून ते मुख्याध्यापक करत होते त्यामुळे त्यांना संस्था अभय देत होती आणि अभय देण्याच्या माध्यमातून ते असे स्वराचार करत होते आणि या स्वराचारामुळे आज गरीब कुटुंबांना गरीब कुटुंबाला जे त्यांच्या इज्जतीला किंवा त्यांच्या इभ्रतीला ज्या जो काही गा गालब गालबट लागलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो आणि सनमडी गावचा रहिवाशी म्हणून आणि आम्ही एक सर्व सामाजिक कार्यकर्ते म्हणून निश्चितपणे ह्या प्रकरणाचा तडा लावल्याशिवाय आम्ही बसणार नाही आणि ह्या प्रकरणामध्ये जे दोषी असतील ते भले हो संस्था चालक किती करोड रुपयाचे मालक असले किती श्रीमंत असतील त्यांना देखील सोडलं जाणार नाही आणि जे जे कोणी यामध्ये सामील आहेत ते कर्मचारी वरती त्यांना देखील सोडलं सोडलं जाणार नाही अशी ग्वाही या निमित्तानं मी आपण प्रेस द